सर्व लाडक्या बहिणींचे मी माझ्या या लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करत आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करत आहे. तर आता एक नवीन व्हिडिओ, नवीन अपडेट समोर आली आहे आणि मी लगेचच ती तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर आता आचारसंहिता लागली आणि खात्यात पैसे येणे तात्पुरते थांबवले गेले. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना प्रश्न पडला, आता आम्हाला पैसे केव्हा मिळतील? तर लाडक्या बहिणींनो, आता तुमची प्रतीक्षा संपली. डिसेंबरचा हप्ता केव्हा येणार याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता. तर आता यावर स्वतः मुख्यमंत्री साहेबांनीच उत्तर देऊन टाकलं. काय म्हणाले मुख्यमंत्री साहेब, जी माहिती मला मिळालेली आहे ती मी तुमच्याशी आता शेअर करत आहे. नवीन अपडेट आताच मी ऐकली आणि लगेचच तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला. नवीन अपडेट जशी मला कळते, मला जशी माहिती कळते तशी मी लगेचच तुमच्याबरोबर शेअर करत असते. त्यामुळे तुम्हाला सांगत असते, व्हिडिओ पूर्ण बघा, अधेमध्ये स्किप करू नका आणि व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. एक लाईक करायला आणि एक सबस्क्राईब करायला तुम्हाला खिशातनं पैसे द्यावं लागत नाही, फ्री आहे. मग फ्री आहे तर मग करा ना मग लाईक आणि सबस्क्राईब. बहिणींनो, जु-, जुलैपासून सुरू झालेली माझी लाडकी बहीण योजना अतिशय लोकप्रिय झालेली आहे. या योजनेअंतर्गत सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये महिना डायरेक्ट त्यांच्या खात्यात जमा होत आहे. तर जुलै ते नोव्हेंबर एकूण पाच हप्त्यांचे म्हणजे पाच महिन्यांचे साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता डिसेंबरच्या हप्त्यावर आमच्या बहिणींचे लक्ष लागून राहिले आहे की कधी येणार डिसेंबरचा हप्ता, कारण आम्हा बहिणींसाठी, आम्हा महिलांसाठी हे पंधराशे रुपये खूप महत्त्वाचे आहेत आणि ते पंधराशे रुपयाचे आम्ही खूप आमच्या घरासाठी, संसारासाठी, मुलाबाळांसाठी ह्याचा खूप मोठा वापर होतो. तर त्या पंधराशे रुपये कधी येणार आम्हाला पुढचा हप्ता, यासाठी आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत. तर ती आता प्रतीक्षा संपलेली आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगून टाकलं, उत्तर देऊन टाकलं. त्यांना बहिणींच्या मनातले प्रश्न लगेचच कळतात. त्यांनी उत्तर देऊन टाकलं की काळजी करू नका, चिंता करू नका, तुमचे पैसे कधी येणार. तर हेच मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओतनंच सांगणार आहे. तर स्वतः मुख्यमंत्री साहेब देखील महिलांना, बहिणींना पुढे जाण्यासाठी चान्स देत आहेत, त्यांना मदत करत आहे. मग तुम्ही नाही करणार का तुमच्या या बहिणीला एक मदत, एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून? आता डिसेंबरचा हप्ता येणे बाकी आहे. यावर स्वतः मुख्यमंत्री साहेब म्हणाले की आता आचारसंहिता चालू आहे आणि, आणि निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ladki bahin yojana काही काळासाठी थांबवली आहे, स्थगिती मिळालेली आहे या योजनेला. तर महाराष्ट्रात वीस नोव्हेंबरला मतदान आहे. वीस तारखेला मतदान झाले, तेवीस तारखेला निकाल लागल्याबरोबर, आचारसंहिता संपल्याबरोबर लगेचच बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे.
तर बहिणींनो, काळजी करायची गरज नाहीये. वीस तारखेला मतदान झालं की तेवीस तारखेला मतदानाचा निकाल आहे, म्हणजे आचारसंहिता संपते आणि मग लगेचच बहिणींच्या खात्यात पैसे यायला सुरुवात होणार आहे. आणि वीस नोव्हेंबरला मतदान झाल्यावर सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे, असं स्वतः मुख्यमंत्री साहेब म्हटले आहे. तर बहिणींची प्रतीक्षा संपली आहे, लवकरच आपल्या खात्यात पैसे येणार आहे. आणि ज्या काही बहिणी आहेत ज्यांच्या खात्यावर एकही रुपया आलेला नाहीये, ज्या अशा खूप माता भगिनी आहेत ज्यांच्या खात्यावर एकही रुपया आलेला नाहीये, तर त्याचे एकतर दोन कारणं असू शकतात. पहिलं म्हणजे तुम्ही सरकारच्या दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल, किंवा दुसरं तुमचं बँकेला Aadhaar card, mobile number link केलेला नसेल. जर असा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला पैसे आले नसतील. पण जर का तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे आणि ला-, तुम्ही, अ, सरकारच्या दुसऱ्या कुठल्याही योजनेचा लाभ घेत नसाल तर तुमच्या खात्यामध्ये पाच हप्त्याचे साडेसात हजार रुपये आणि हा जो आपल्याला सहावा हप्ता येणार आहे तो टोटल एकवीसशे रुपयाचा येणार आहे, कारण की सहाशे रुपयांनी वाढ झालेली आहे आता आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये. तर हे एकवीसशे असे मिळून नऊ हजार सहाशे रुपये तुमच्या खात्यात तेवीस तारखेनंतर यायला सुरुवात होणार आहे. तर तुम्ही जर कोणत्याही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत नसाल आणि जर तुमचा, अ, लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर झाला असेल तर लगेचच तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. तेवीस तारखेनंतर आपल्या खात्यात पैसे येणार आहेत. तर त्यामुळे जर तुमचा काही बँकेच्या फॉर्मॅलिटी बाकी असतील, आधार कार्ड लिंक नसेल, मोबाईल नंबर लिंक नसेल, तर ह्या सगळ्या फॉर्मॅलिटी आता करून घ्या, कारण आपल्याला मतदानापर्यंतचा वेळ मिळाला आहे, तेवीस तारखेपर्यंत आपल्याला वेळ मिळाला आहे. मात्र तेवीस तारखेनंतर लगेचच आपल्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. हीच नवीन अपडेट जी मला समजली ती मी लगेचच तुमच्याबरोबर शेअर केली. कशी वाटली तुम्हाला माहिती मला कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला का नाही हे देखील मला कमेंट करून सांगा. तर अशाच महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेट मी माझ्या चॅनलवर टाकत असते, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.